माझी बहीण पहिल्यांदा बसलेला आहे, तुला भीती वाटते? वाटते तिला भीती, मला वाटत नाही एवढा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज रामनवमी असल्यामुळे तुम्हाला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आता आम्ही चालले रामनवमी असल्यामुळे आम्ही बेलापूर या ठिकाणी आलेलो आहे. तर ऑफिसमधून जरा लवकर सुटलेला, तर सरांना थोडं रिक्वेस्ट केली, सरांनी थोडं ऍक्सेप्ट केलं मग सरांनी येण्यासाठी. तर मी माझ्या मामाच्या घरी आले बेलापूर या ठिकाणी. तिकडे रामाच्या मंदिराकडे बाजूला खूप मोठी जत्रा असते. मी इकडे पहिल्यांदा आलेला आहे. मी दरवर्षी गावाला जातो, पण यावर्षी जरा जॉबच्या कारणामुळे मला जायला मिळालं नाही, त्यामुळे मी Navi mumbai इथे आलेलो आहे. आता तिकडची यात्रा कशी असेल ते तुम्हाला दाखवेल. आणि तुम्हाला बेलापूर या ठिकाणी कोणत्या साईडचा लोकेशन तुम्हाला सर्व डिस्क्रिप्शन मध्ये देणार मी. तुम्ही या, तुम्ही कुठे असेल म्हणजे तुम्हाला मुंबईमध्ये तुम्हाला भेटायला जत्रा पण कुठे फिरायचं असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. आता तिकडे गेलो आपण भेटूया पुढे. आता माझे मामाची फॅमिली आहे, त्यांच्यासोबत आलेला आहे. आता बेलापूरला जायला आम्हाला लाईना करून 20 मिनिटं जातील. आम्ही आता सिरूरला आहेत. बेलापूर गावामध्ये एक आहे, हे माझे मामा आहेत आणि माझे मामी, माझा लहान भाऊ आणि लहान बहीण आहे, ते पण आहेत. ते थोडा मागे आहे, तुम्हाला जरा जवळ आहे, तुम्हाला दाखवतो. हाय कर, हाय कर इनो. चला फायनली आता आम्ही जत्रेमध्ये आलेले आहेत. आता इकडचा क्राऊड पण दाखवतो. आता खूप क्राऊड झालेले आहे, पहिलाच दिवस आहे तरी बघा. इकडे साईडला दुकानं पण लागले लहान लहान मुलांचे. अजून आतमध्ये एंट्री नाही केलं आहे तरी बाहेरच एवढी गर्दी आहे, खेळण्याची दुकानं वगैरे लागलेली आहेत. आतमध्ये अजून काय असेल, काय काय असेल ते तुम्हाला दाखवेल. पाणी बिणी आहेत बोलतात मामा वगैरे, ते लोक इकडे दरवर्षी येतात. मी इकडे फर्स्ट टाइम आलेलो आहे, तर बघूया. हे बघा तुम्हाला आता जत्रेमध्ये आता आतमध्ये आलेलो आहे आम्ही. इकडे साईडला खूप क्राऊड झालेला आहे बघा. इकडे लाडू बिडू सर्व आहे, इकडे तुम्ही घेऊ शकता. इकडे बघा पूर्ण चारही बाजूला गर्दी झालेली आहे इथे. आपल्याला अजून खूप पुढे चालत जायचं आहे, तरी पण चालायला पण जागा नाही, एवढी गर्दी झालेली आहे आता. आता मामा पण जय श्रीराम गुणगान करतात कधीपासून, जसे आम्ही बाईकवर आहे तसे जय श्रीराम जय श्रीराम बोलत येतच आहे. इकडे बघ बोरं पण आहेत, सुकलेली बोर आहेत एकदम. गरम तर खूप होतं इकडे. आता टेम्परेचर पण 40 सेल्सिअसच्या आसपास आलेलं आहे आता. पण आता बघूया आता तिकडे गेल्यावर थोडं, आता जत्रा आल्या तर काय गरमी गिरमी तर बघणार, आधी फिरायला आल्या थोडं एन्जॉय बिन्जॉय करूनच जाऊया आता.
हा बारका बघा इकडे पण, इकडे याला चालायला गरजच नाही. बघा इनो हात कर, इनो तू चालत का नाही इनो? तर चला आता आपण बघूया इकडे ड्रम सेट पण आहे लहान मुलांसाठी. जरा ब्लॉक काढायला पण त्रास होतो इकडे, धक्का बिक्का लागतात. आता एंट्रीच्या अगोदर आम्ही इकडे राजा श्री आता बाजूला हनुमानचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला श्रीरामांचं मंदिर आहे. आपण पण तुम्हाला हनुमानचं मंदिर थोडं जाऊन येऊ आपण. आता इकडे गर्दी तर एवढी नाही आहे, ते ठीक आहे ना, आता त्रास झाला असेल इकडे, कारण आपल्याला आता दुसरी जत्रेमध्ये फिरायचं आहे. तर तुम्हाला मी लांबून दाखवायचा प्रयत्न करतो इकडे मंदिराला. चला इकडे थोडा व्हिडिओच्या नादामध्ये थोडा आम्ही इकडे भेटत होते, मामाला थोडा फोन केला तर मामाने थोडं सांगितलं या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. इकडे खूप गर्दी आहे. लहान मुलांना थोडा इकडे काळजीने हे केला पाहिजे, कारण इकडे हरवण्याची शक्यता आहे. तर ठीक आहे, तर आपण आता बघूया, आता व्हिडिओवर स्टार्ट करूया आपली. इकडे लहान मुलांना बघा किती खेळणे आहेत बघा, पूर्ण आजूबाजूला तुम्हाला खेळण्याची दुकानं दिसतील. इनू काय पाहिजे तुला?
काय पाहिजे? टॉय पाहिजे किती टॉय काय काय पाहिजे? कार पाहिजे, कार.
कार पाहिजे तुला?
कार आहे दोन. कार दाखव, रिमोटवाली. रिमोटवाली कार दाखव.
वाजव. चला आता आमच्या इनूची फायनली शॉपिंग केलेली आहे. इनू दाखव काय घेतला तू, शॉपिंग काय केलाय? वा, इनूने पूर्ण डॉक्टरचा सेट घेतलेला आहे. आता आपण चला आता इकडे झालेलं आहे. आता आपल्या मेन जत्रेला आपण इम्पॉर्टंट काय, आपण पाळण्याला फिरायला जातो, पाळण्याचं आता पाळण्यात जाऊया पुढे. अजून खूप गर्दी आहे, आता थोडा जाऊया, तुम्हाला तिकडे गेला तुम्हाला दाखवतो. बघा इकडे गर्दी बघा किती झालेली आहे. इकडे चालायला पण खूप त्रास होत आहे. आपल्याला तिकडे जायचं आहे, तो बघा पाळणा आहे त्या साईडला जायचं आहे, पण तिकडे जाता जाताना पण आपल्याला खूप गर्दीतून निघायला लागेल.
कारण गर्दी असल्यामुळे ते हळूहळू चालणं होते. बघा पाठीमागे पण बघा किती गर्दी झालेली आहे माणसं. इकडे पण त्रास होतोय. आणि इकडे मध्ये बघा रिक्षा झुकवलेली आहे. तर आता आम्ही पाण्याच्या ठिकाणी आलेलो आहे. आता पहिली राईड कोणती घ्यायची आहे थोडं बघूया. आता आपण साईडचा पण बघूया. हे बघा, ट्राय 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 ट्राय. हा लवकर का, हा लवकर, हा कर. फर्स्ट टाइम काहीतरी दूर काहीतरी खाल्ला, ते बिस्किट होता, पण एकदम स्वीट होता, जिभेला जरा त्रास झाला, पण बघूया तरी ठीक आहे. आता आपण ज्या गोष्टीकडे आले आपण तिकडे खाण्याला आलेलो आहे. बघा साईडला बघा पाळणा, इकडे साईडला आकाश पाळणा पण आहे, अजून आहे तिकडे पण आहे, आपल्या बॅक साईडला पण आहे. आपल्या पहिले या पाळण्यावर राईड करून जाऊया आपण. आता काहीतरी वाटते आपण जत्रा झाले तर मला वाटतं की एवढी गर्दी नसणार, पण इकडे खूप गर्दी आहे. आपण गावाला तर इकडे खूप, तुम्हाला माझ्या गावासारखं खूप आहे, पण इकडे पण खूप आणायला खूप गर्दी आहे. आता अजून इकडे गर्दी वाढत चाललेली आहे उलट. आता हा पहिला दिवस आहे, अजून 2 दिवस बाकी आहेत. बघा आता आम्ही इकडे, मी बोलू पण शकत नाही कारण मी माईक काढलाय, कारण सांगता येत ना, पडू शकतो इकडे, कारण आता थोडा वेळा फास्ट होणार आहे इथे. माझ्या बहिणी पण, माझी बहीण पण पहिल्यांदा बसलेला आहे. तुला भीती वाटते? वाटते तिला भीती. मला वाटत नाही एवढा, पण मला मोबाईलची भीती वाटायला लागली, कारण मी पहिल्यांदा मोबाईलवर व्हिडिओ काढतो आणि असं दाखवतो तुम्हाला. तर जितका दाखवतो तेवढं तुम्हाला दाखवेल मी. साईडचा बघा, हे बघा वरतून किती भारी वाटते बघा, तुम्हाला दाखवतो थोडा वेळाने. मी आकाश पाळण्यामध्ये गेला तर तुम्हाला दाखवेल मी.
चला आता सुरुवात झालेली आहे आता.
दादा, तू फोन ठेव पहिला.
हा? अरे काय नाही, चला चालू झालेलं आहे आता इकडे. आता आता थोडा वेळ समजेल आता कसं आहे इकडे. हे बघा, सौम्या घाबरते. बघा साईड वरतून किती मस्त वाटतं बघायला एकदम. क्राऊड साईडला बघा, तिकडे क्राऊडच आहे. हे बघा इकडे पण बघा पब्लिक आहे. माझी बहीण फर्स्ट टाइम बसलाय, तिला स्टार्टिंगला थोडी भीती वाटत होती, पण नंतरला कंटिन्यू चालायला लागला, एवढं काय वाटलं नाही, नॉर्मली वाटायला लागला तिला.
आता या बेलापूरच्या यात्रेमध्ये खूप मजा केलेली आहे. आज इकडे ते काउंट करून ते बॉल आहे, ते काउंट करून टोटल करून एक ते खेळणे बिलणे भेटतात, ते खेळलं मी. पण तिकडे ते व्हिडिओ काढायला भेटली नाही, कारण त्या गेमच्या नादामध्ये मी व्हिडिओ काढायला विसरून गेला. साईडला पण ट्रेन वगैरे आहे इकडे, भरपूर गेम आहे इकडे. तरी आम्ही जास्त काय फिरले नाही, पण इकडे फिरण्यासारखं खूप आहे. पाळणे बिळणे आहे, खूप सारे पाळणे आहेत. कप बशीवाले आहेत, आकाश पाळणे आहे. आता बघा अजून गर्दी वाढत चालली. आता रात्रीचे वाजलेले आहेत, रात्रीचे 10 वाजून गेलेले आहेत, तरी पण खूप गर्दी होत चालली आता इथे. चला आता घरी जायची वेळ झालेली आहे. आता इकडे अजून खूप पब्लिक येते. आता 10:30 वाजून गेलेले आहेत, तर माणसं येतात आणि यात्रा उद्या आणि परवापर्यंत आहे यात्रा. आता मी घरी आलेलो. मला पाळण्यावर खूप जायचं मन होता, मी फक्त एकच पाळण्यावर जाऊ शकलो आणि मला आकाश पाळणा आणि कप बशी बोट रायडिंग अशी खूप आहे तिकडे, खूप इकडे आहे पाळण्या बघण्यासारखे. तिकडे मी मिस केलं, पण ठीक आहे. कारण मी नेक्स्ट टाइम मला तुम्ही प्रयत्न करा इकडे यायचा. तुम्ही या तुमच्या फॅमिली सोबत, मित्रांसोबत या. इकडे खूप जण येतात, मला व्हिडिओ काढायला खूप प्रॉब्लेम होता, इकडे येतात व्हिडिओ मध्ये काय जण. आणि तुम्हाला पुन्हा एकदा रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला हा लोकेशन पाहिजे असेल तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये सेंड करा. भेटूया असे तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राधे राधे.